तुम्ही ओळखता, त्यांनी इथं काम केलेलं आहे. स्वराचं मनोगत काय होतं हे मी तुम्हाला सांगितलं की एक व्यसनमुक्ती केंद्र माझ्या इथे असायला असलंच पाहिजे. महिलांच्या आरोग्याच्या समस्या त्यांनी त्या ठिकाणी मांडल्या. कोमल ज्योतिबा पाटील आणि निर्मला अंकुश गवस.
असं नाही, निर्मल, कोमल आणि स्वरा.
हा, आता हे बघा, हे नवीन आहे बरं का, माझ्यानंतर हा म्हणणार आहे सगळं, त्यामुळेच मी म्हटलं आधी मला बोलू दे. आणि म्हणून मला हे सांगायचंय की जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगा उद्धारी असं फक्त म्हणतात, पण आता खऱ्या अर्थाने पाळण्याची दोरी, विकासाची दोरी ही या महिलांच्या हाती येणार आहे. मातृशक्ती काय करू शकते हे महाराष्ट्रातल्या जनतेने बघितलेलं आहे. आणि मी तर नेहमी म्हणते, ज्याच्या मागे महिला त्याचा नंबर पहिला, बरोबर की नाही? म्हणजे भाऊ पाहिजे आम्हाला, आमचे लाडके भाऊ आम्हाला पाहिजे. कारण शेवटी बघा, आमच्या बहिणी, आम्ही जे काही काम करतो तुमच्याच जीवावर करतो. जोपर्यंत नवरा आपल्या पाठीशी ठामपणे उभा आहे, तुम्ही आमची ताकद आहात. पण तुमच्यापेक्षा जास्त आम्हाला कळतं, हेही मान्य करा. आणि म्हणून बायकांचं ऐकत जा. ऐकलं शिवाजी, तू बायकोचं ऐकशील तर फायद्यात राहशील, असं मी सगळ्यांना सांगते.
एक शब्द पुढे नाही गेले.
हा बघ, म्हणून आमदार झालायस तू, लक्षात ठेव. आणि म्हणून या आपल्या तिघी महिलांना निवडून द्या. आता इलेक्शनचे दिवस आहेत, कुठे त्या ठिकाणी पार्ट्या होत असतील, होऊ द्या. रात्रीच्या वेळेला नवरा जाताना सांगतो की आज मी जेवायला येणार नाही, तेव्हा समजून जा समोरच्या लोकांनी पार्टीसाठी बोलवलंय. जात असेल जाऊ द्या, खात असेल खाऊ द्या, आल्यावर एकच म्हणा, खा कुणाचं पण मटण, पण दाब कमळाचं बटन. एवढं माझ्या भावांनी पण लक्षात ठेवा. सहा तारखेपर्यंत, सात तारखेपर्यंत हे आपल्याला बोलायचं आहे. चहा द्याल तेव्हा पण तेच म्हणा, खा कुणाचं पण मटण, पण दाब कमळाचं बटन. म्हणजे जेव्हा सात तारखेला जाईल ईव्हीएम मशीनच्या इथे, डोक्यात असेल मटन तरी त्याला दिसेल कमळाचं बटन. आणि जाताना पाहुण्याला घेऊनच निघा, पुढे मागे नको. आधी असं होतं, बॅलेट पेपर होते, निघताना सांगायचे इकडे ठप्पा मारून यायचा. आता बायको सांगते कमळाचं बटन दाबा. कमळ महालक्ष्मीचं त्या ठिकाणी लक्ष्मी कशावर बसते का? महालक्ष्मी समृद्धीचं प्रतीक आहे, समाधानाचं प्रतीक आहे. आणि म्हणून माझ्या भावांनो, माफ करा मी सगळ्यांची नावं घेतली नाही, सगळे मान्यवर या ठिकाणी बसलेले आहेत, पण मला इतकंच सांगायचंय, अभी नाही तो कभी नाही. खऱ्या अर्थाने शाश्वत विकास जर चंदगडचा करायचा असेल तर या चंदगडच्या विकासाच्या ध्येयाने झपाटलेला आपला आमदार शिवाजी पाटीलच्या मागे, भारतीय जनता पार्टीच्या मागे तुमची सगळ्यांची ताकद त्या ठिकाणी लावा, एवढंच सांगते आणि इथेच थांबते. जाता जाता जरा घोषणा द्यायच्या का?